नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता मी इथे बाल्कनीमधनं व्हिडिओची सुरुवात करत आहे, कारण आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे एक खास अशी गोष्ट. तर ती खास गोष्ट म्हणजे आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 9 आणि तुम्ही बघू शकता की अजून देखील सूर्यास्त झालेला नाही आहे. त्यामुळे आता समर सीझन सुरू झालेला आहे आणि म्हणूनच सूर्यास्त खूप उशिरा होतो, दिवस खूप मोठा असतो, सनलाईट खूप वेळ असतो आणि म्हणूनच तुम्ही बाहेर खूप छान असं एन्जॉय करू शकता ह्या सीझनमध्ये. आणि त्यामुळेच मी तुम्हाला हे दाखवण्यासाठी म्हणून व्हिडिओची सुरुवात इथून केलेली आहे. तर 9 वाजता पण मस्त वातावरण आहे. आणि अजून एक गोष्ट आहे आज स्पेशल अशी की ती म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आई पप्पा आलेले आहेत आणि आई पप्पांसोबतच खूप छान असं आम्ही एन्जॉय करत आहोत. कधी बाहेर फिरणं, कधी घरी काही बनवणं. तसंच आज देखील घरी एक मस्त असा मेनू बनवलेला आहे आणि आपल्या सगळ्यांनाच मला असं वाटतं खूप जास्त आवडीचं असतं, तो म्हणजे चाटचा प्रकार. तर घरी सगळ्यांना चाट आवडतं आणि म्हणून आज मी विचार केला की चाट बनवते. तर चाटमध्ये मी बनवलेलं काय आहे ते मी तुम्हाला दाखवते आणि सगळे मिळून आता आज हा चाट आम्ही एन्जॉय करणार आहोत. तर काय बनवलं आहे ते मी तुम्हाला दाखवते आता. आणि इथे सजलेला आहे आमचा चाटचा कॉर्नर. तर आज चाटमध्ये बनवलेला आहे पाणीपुरी. तर ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या मिळतात, तर त्या मी तळून ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे आहे थोडासा रगडा, बुंदी ठेवलेली आहे. जर दही शेवपुरी पाहिजे असेल तर म्हणून दही आहे. त्याचबरोबर बटाटा आहे आणि दोन्ही चटण्या आहेत, दोन्ही पाणी आहेत, गोड पाणी आणि तिखट पाणी. आणि त्याचबरोबर इकडे आहे चाट मसाला आणि अजून आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. तर असं सगळं मस्त हे झालेलं आहे आणि आता सगळे आम्ही हे चाट एन्जॉय करणार आहोत आणि बघूत आपण विचारूत आज कसं वाटतंय आई पप्पा आणि मुलांना आणि अमितला सुद्धा कसं वाटतंय ते आपण विचारू. आणि आता आम्ही सगळेजण पाणीपुरी एन्जॉय करत आहोत.
खूप छान, सुंदर झाली अगदी पाणीपुरी.
कशी झाली आहे पप्पा, आवडली का?
अगदी मुंबई स्टाईल रोड काय म्हणतात त्याला, स्ट्रीट चाट तशी झाली अगदी.
भारी एकदम.
येस, वरद कसं वाटली? आणि सगळ्यांची फेवरेट आहे त्यामुळं
व्हेरी नाईस.
वा.
तर असं आम्ही सगळेजण मस्त आता हे एन्जॉय करतो आणि मग मी बोलते परत नंतर.
खूप छान.
दही शेवपुरी आता बनलेली आहे दही शेवपुरी.
भारी आहे ना? गुड.
कशी आहे?
<laughs> आवडली त्याला, आवडली. होऊ द्या, होऊ द्या, हळूहळू खा, आरामशीर. थोडी किंचित तिखट.
तर आता इथे पाणीपुरी, त्याचबरोबर दही शेवपुरी या सगळ्यावर मस्त असा ताव मारून झाला आणि त्यानंतर आम्ही आता एन्जॉय करणार आहोत मँगो मस्तानी. आणि आत्ता आहे आमचा गेम टाईम. तर इथे तुम्ही बघू शकता हा डायमंटीन म्हणून गेम आहे जो वरद आजी आजोबांसोबत खेळत आहे. आणि हीच खरंच गोष्ट आहे की जी आम्ही युरोपमध्ये खूप जास्त मिस करतो, ती म्हणजे मुलांसाठी आजी आजोबांचं जे प्रेम असतं ते. तर आत्ता मात्र आई पप्पा आहेत, त्यामुळे खूप छान वाटत आहे. तो पण खूप जास्त एन्जॉय करतो आहे आणि आई पप्पा पण खूप एन्जॉय करत आहेत त्याच्यासोबत, त्यांना पण खूप छान वाटतं आहे.
जर तिथं चोर आहे, मी हारलो.
आणि इथं जर डायमंड असेल तर जिंकला.
हा, that's why मी करत आहे.
तीन.
पुढे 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 चल पुढे जा.
हे आपल्या सापशिडीसारखं.
आणि इथे पण फिरत असताना कधी आम्ही दिवसभराचं असं जवळचा स्पॉट प्लॅन करतो किंवा 4-5 तासासाठी असं प्लॅन करतो, तर कधी घरी थांबतो. आणि आता आज दिवसभर घरी होतो आणि म्हणूनच आता जेवणं झाल्यानंतर आम्ही इथे फेरफटका मारायला आलेलो आहोत. तर इथे ना खूप छान वाटतं आल्यानंतर. जसं की तुम्ही बघू शकता की खूप सुंदर असे झाडं आहेत आणि त्याचबरोबर इतके सुंदर असे पक्षी दिसतात, वॉटर स्पोर्ट्स सुरू असतात. आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जेवण झाल्यानंतर एक छोटासा असा फेरफटका मारून याला खूप छान वाटतं. सगळा बाजूचा एरिया जो आहे ना तो खूपच सुंदर आहे, म्हणूनच आत्ता आम्ही इथे थोडा वेळ स्पेंड करणार आहोत. तर इथे बीच वर बऱ्याचदा इथे कोणत्या ॲक्टिव्हिटीज होतात समरमध्ये. आता जसं की तुम्ही बघू शकता खूप छान असं ऊन आहे, तर अशा वातावरणात बीच साईडला ह्या ॲक्टिव्हिटीज होत असतात जे मी तुम्हाला आत्ता दाखवते.
सुरू आहे. आणि मी ज्या सिटीमध्ये राहते तिथला बराचसा एरिया हा कोस्टल एरिया आहे आणि म्हणूनच तुम्हाला बऱ्याच ठिकाणी पाणी, त्याचबरोबर समुद्र, बीचेस हे दिसतं. तर आता इथे सुद्धा सरळ थोडं अजून पुढे गेलं ना तर सिब्बाप म्हणून बीच आहे. आणि युरोपमध्ये जसे स्प्रिंगची सुरुवात होते तसे तुम्हाला वेगवेगळे फुलं दिसू लागतात आणि जे विंटरमध्ये सगळे पानं फुलं झडलेले असतात ते खूप छान बहरू लागतात. आणि अजून एक गोष्ट की हा जो बहरण्याचा पिरियड असतो तो सगळ्या फुलांचा वेगवेगळा असतो. जसं की ट्युलिपचे जे फुलं आहेत ते अगदी एप्रिल ते मे सुरुवातीपर्यंतच तुम्हाला दिसतात. तर अशा पद्धतीचं सगळे वेगवेगळे फुलं तुम्हाला दिसतात जे की बघून खूप प्रसन्न वाटतं.
मस्त आहे ना?
आणि युरोपमधली आईपप्पांना आवडलेली अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे ही खूप वेगवेगळ्या रंगांची फुलं आपल्याला इथे दिसतात. आत्तासुद्धा तुम्ही बघू शकता, संध्याकाळचं खूप छान असं वारं सुटलेलं आहे आणि ह्या फुलांचा खूप सुंदर असा सुगंध दरवळतो आणि इतकी सुंदर एवढं मोठं बहरलेलं आहे फुलांनी हे झाड की खरंच खूप मन प्रसन्न होतं. म्हणजे आपण फेरफटका मारायला आल्यावर खरंच खूप छान वाटतं. आणि मला असं वाटतं अगदी रोज यावं अशा पद्धतीचं इथं वातावरण असतं समरमध्ये, रोज बाहेर पडावं वाटतं. आणि म्हणूनच समर सीझन मला असं वाटतं खूप बेस्ट आहे पॅरेंट्सला बोलवण्यासाठी, जेणेकरून इथे खूप जास्त थंडी नसते, छान असतं वातावरण आणि ते त्यांना देखील सूट होतं. आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे की आम्ही आई पप्पांसोबत इथे कुठं फिरायला जाणार आहोत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि खूप जास्त एक्सायटेड आहोत. इथे पण आम्ही भरपूर साऱ्या गोष्टी बघत आहोत जे पप्पांना आवडत आहे आणि आई पप्पा दोघंही खूप छान एन्जॉय करत आहेत. सो आम्ही जाणार आहोत आता जिथं जात आहोत ती कंट्री आहे
check Republic.
Yes, so check Republic इथे आम्ही चाललेलो आहोत आणि तिथे त्याचे जे कॅपिटल आहे प्राग, तिथे आम्ही फिरणार आहोत. आणि आमची 3 ते 4 दिवसाची अशी ट्रिप आहे. त्याचं प्रिपरेशन ऑलरेडी आमचं स्टार्ट झालेलं आहे. सो खूप मस्त असणार आहे ती देखील आमची जर्नी. सो ते पण मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे.
त्याच्यानंतर पुढचं नंतर प्लॅनिंग आहे आमचं, म्हणजे जसं रोम इटली, त्याच्यानंतर बर्लिन जर्मनी आणि हे फिक्स झालेले आहेत.
येस
आणि नंतर बघू, जसा वेळ मिळेल तसं पुढचं बघू.
येस, सो एकदम मस्त अशी जर्नी असणार आहे. खूप सारं आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत. So stay connected.
आणि आज म्हणजे उद्या पहाटे पहाटे 6 वाजता फ्लाईट आहे आमचं प्रागसाठी. तर सगळी तयारी केलेली आहे, सगळेच जण तयारीला जुंपलेलो आहोत.
येस. हो.
बरीच मोठी तयारी असती, जरी जवळच्या जवळ जायचं असलं तर 3-3 दिवसाची टूर आहे.
हो पप्पा, तुम्हाला हा एक्सपिरियन्स कसा वाटतोय?
खूप छान वाटतंय आणि मजा येते हे सर्व करताना, तयारी करताना, कारण.
हो हो. आणि आई पप्पांचे पण भरपूर सारी मला हेल्प होते, कारण इंडियन रेस्टॉरंट खूप इझिली अवेलेबल होत नाही आणि म्हणूनच थोडंफार सोबत आम्ही कॅरी करत असतो. ह्या आधीच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान छान कमेंट्स केल्या, ज्या वाचून खूप छान वाटलं. खूप सारे धन्यवाद तुम्हाला आणि असेच खूप छान छान कमेंट्स करत राहा, जेणेकरून मला देखील नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतं. आणि हा होता माझा आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत देखील आपले व्हिडिओज नक्की शेअर करा. पुन्हा भेटूत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.